कडक ड्युटी.
गाडी पडे तिकडं काय ॲड्रेस चांगला.
मग कॅमेरामॅन.
बाप्पा आपल्या फोनमध्ये घ्या ना. घेतलाय मग. मलाही मारून घेतला बिल. शेंद्रा माझं पण एक फर्म आहे, तेजस डेव्हलपर्स. माझे पण साईट चालतात गावामध्ये आणि सत्तर महिन्याचे कार्यक्रम ठेवताय, सगळे लोक एकत्रित येत आहेत. हे एक दुसऱ्याने काय होतं साहेब, काहीतरी चर्चा होती, चर्चेतून हा विषय निघतो का व्यवसाय हा वाढतच जातो. आणि या भेटीगाठींना फायदा हा आहे का एक दुसरे बरेचसे लोक काही दिवसांना भेटतात, ते अचानक इथं कार्यक्रमात आल्यामुळे ते भेटतात एक दुसऱ्याला, त्याचा तो विषय होत राहतो. आणि सत्तर महिन्याचे नाव शेंद्राचं नाव लौकिक केलं, त्याला खरंच आम्हाला अभिमान वाटतो सत्तारबाईचा. आणि सगळ्याला एकत्रित घेऊन कार्य करतात ते. गावातसुद्धा त्यांनी काल शिरकुर्म्याचं हे ठेवलेलं होतं, पूर्ण गाव होतं गावामध्ये. आणि
माझं नाव कृष्णा थोरे पाटील. आम्ही आज सर्व मित्र कंपनी, आमचे जे उद्योजक आणि अ, परममित्र आहे सत्तारभाई शेख पठाण, आज शिरखुम्यानिमित्त आम्ही सर्वजण एकत्र आलो आहे. आणि दरवर्षी हे जे आम्हाला सर्वांना प्रेमाने, आपुलकीने प्रत्यक्ष कॉल करून बोलवतात, आमचा मान सन्मान करतात, त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने सत्तारभाई यांना शुभेच्छा.
त्यांचा S S plotting builder and developers हा व्यवसाय आहे आणि तो व्यवसाय असाच दिवसेंदिवस वृद्धिंगत हो. चांगल्या नामांकित कंपनीपैकी त्यांची कंपनी छत्रपती संभाजीनगरमध्ये काम करत आहे आणि त्यांनी त्यांचा जे जीवाभावाचे लोक आहे, वीस वीस पंचवीस वर्षापासून त्यांचा सर्व ग्रुप आज बी त्यांच्यासोबत पार्टनर लोक प्रेमाने जोडलेले आहे. तर आमच्याकडनं परत एकदा त्यांचा व्यवसाय वृद्धिंगत हो आणि अशीच ते भरभराटी यश त्यांना मिळो ही प्रार्थना करतो.
चालेल, ओके, धन्यवाद.
आणि
शेख हबीब शेख सांडू, शेंद्रा कमंगर, तालुका जिल्हा औरंगाबाद. आज आज आमचे सत्तारभाई एस एस प्लॉटिंग सेंटरचे जे ऑनर आहेत, त्यांनी हा कार्यक्रम इथं आयोजित केला. या गावामध्ये खूप मोठं त्याने नाव लौकिक केलेलं आहे. एस एस प्लॉटिंग सेंटरच्या नावानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांचं नाव आहे. मी आमचे अ, सत्तारभाई यांना आमच्या पूर्ण शेंद्रा गावाच्या वतीनं मी anti corruption board district president ह्या नात्याने सुद्धा मी सत्तारभाईंना शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धी व भरभराटी जावो अशी आमच्या अ, मांगीरबाबा देवस्थान समितीचे अ, बाप्पू पण इथं आलेले आहे. त्यांच्या वतीने सुद्धा मी यांना सत्तारभाईला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
का माझं नाव सत्तार का सरदार का पठाण. ह्या ईदीच्या निमित्ताने शिरखुर्म्याचा प्रोग्राम आयोजित केलेला आहे मी ऑफिसवर आणि हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळ्या धर्मांना एकत्र होऊन आणि एकत्र राहणे हेच आमची एक हे आहे. त्याच्यामुळं आम्ही हा प्रो कार्यक्रम घेतच असतो, दरवर्षीच घेत असतो. मी एक पाच सहा वर्षापासून रेग्युलर हा कार्यक्रम घेत आहे आणि एक दुसऱ्याला आम्ही मिळून मिसळून मिसळून आणि हा कार्यक्रम पार पाडतो.
तुमच्या कार्यक्रमाला किती लोक येत असतात?
माझ्या कार्यक्रमाला एक कमीत कमी एक हजार लोक येतात. माझे जे कस्टमर आहे, मी सतरा वर्षापासून आहे का मी प्लॉटिंग व्यवसायामध्ये आहे, तर पाच सहा हजार कस्टमर आहे माझे आणि गावातले सगळे गावकरी मंडळी, इन्व्हेस्टर लोक हे सगळे येतात आणि भेट भेटतात एक दुसऱ्याला.
एस एस प्लॉटिंगच्या काही नवीन भा योजना तुम्ही लॉन्च करणार आहे का प- भविष्यात?
हो, उद्याच माझी एक आता रो हाऊसची साईट लॉन्च होणार आहे पडेगावला, गट नंबर त्रेचाळीस चौवेचाळीसमध्ये उद्या लॉन्चिंग आहे माझी.
अच्छा, किती एकरवर आहे आणि त्याच्यामध्ये काय काय सुविधा आहे?
काय काय सुविधा आहे?
तेरा एकरची प्लॉटिंग आहे. त्याच्यामध्ये road, drainage, street light, wall compound, single gate entry, पाण्याची एक एक लाख लिटरची पाण्याची टाकी, ही सगळी सुविधा उपलब्ध आहे. रेडी टू बिल्ट आहे.
किती प्लॉट आहे त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये तीनशे प्लॉट आहे.
अच्छा.
याच्या आधी पण तुमचे अं, शेंद्रा करमाड साईडला साईड.
याच्या आधी माझी भरपूर साईट झालेली आहे. शेंद्रा, कुंभेफळ, गंगापूर, करमाड, हिरापूर, झालटा, भरपूर साईट झालेले आहे.
हं, हं. नाही, आता या व्यवसायामध्ये प्लॉटिंग करणारे बरेच उतरले. तुमचं वैशिष्ट्य काय आहे त्याच्या, म्हणजे तुमचा?
वेगळं पण काय
आमचं वैशिष्ट्य आहे वीस बाय तीस करायचं नाही, एन ए फोर्टी फोर करायचं, लिगल प्रॉपर्टी घ्यायची, legal N A forty four करायचं आणि लिगलच कस्टमरला द्यायचं.
नाही, तुम्ही आज पडेगावमध्ये जो प्ल- हे लॉन्च करताय, तुम्ही प्रकल्प लॉन्च करताय, ऑफर आहे का त्याच्या आणि त्याचे रेंज कसे असणार आहे?
काही ऑफर आहे का?
ऑफर आहे ना, आता चाळीस लाख रुपयाची ऑफर आहे. आम्ही का आता सध्या बुक करणाऱ्याला आहे का पस्तीस लाख रुपयामध्ये रो हाऊस देऊ लागलो.
हं.
सहाशे स्क्वेअर फुटाचा प्लॉट आहे, त्याच्यावर एका नऊशे स्क्वेअर फूट कंस्ट्रक्शन आहे.
अ,
लोन उपलब्ध सुविधा बँकेचे काही?
बँकेच्या सर्व बँकेच्या लोन उपलब्ध सुविधा आहे.
अ, ग्राहकांना काय आवाहन करणार या निमित्ताने?
काय आव्हान करसान तुम्ही ग्राहकांना?
ग्राहकांना हेच आवाहन करतो आम्ही की प्लॉट घेऊन बांधण्याकरता तुम्हाला एका डायरेक्टच रो हाऊस घेतलेलं कधी बी परतळ आहे तुम्हाला, रेडी टू बिल्ड घेतलेलं परतळ आहे.
ग्राहकांना तुमच्याशी संपर्क साधायचा तर कसा साधायचा आणि तुमचं कार्यालयाचं कुठं आहे आणि त्याचा मोबाईल नंबर?
माझं कार्य माझं ऑफिस आहे इथं गोल्डन सिटी सेंटर, प्रोझन मॉलच्या बाजूला. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव साठ वीस पासष्ट चौवेचाळीस.
चालेल.